नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे की आमचे कंटिन्यू कंटिन्यू यूट्यूबला आणि इंस्टाला ब्लॉग येत होते आणि इंस्टावर रील्स पण येत होते. पण अचानकच आमचे वडील आम्हाला सोडून गेले ते तर तुम्हाला माहितीच आहे. पण आईची तर लय हालत बेकार आहे. आणि साक्षी बघा, साक्षी तर बारकी आहे. साक्षीची तर माया लय करीत होते साक्षीची. साक्षी पण बघा कशी बसली ना. आईला तर म्हणजे आईला तर काही समजतच नाही अजून पण. आई तर सारखं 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 रडती आणि आईला सारखं आठवण आमच्या वडिलाची येते त्याच्यामुळे. आणि ती मोठा भाऊ पुण्यावरून आला आहे आणि ती बारका भाऊ, दोन्ही पण भाऊ पुण्याला होते कामाला आणि मीच इथे एकटा होतो आईपाशी आणि वडिलापाशी. आणि अचानक देवानं आमच्या वडिलाला नेलं, का असं केलं काय माहिती. माझ्या तर डोळ्यातच पाणी येत नाही एवढं मी रडलो. माझं सगळं पाणी डोळ्यातलं माझं संपून गेलं सगळं. अचानकच मी पण गावाला गेलो होतो. आई पण रानामध्ये कामाला गेली होती, साक्षी पण कामाला गेली होती. अचानक अटॅक आला वडिलाला. क- का झालं असं, का देवानं केलं काही कळत नाही. साक्षीला पण जास्त मी सांभाळून सांभाळून साक्षी पण गप्प बसत नव्हती. साक्षी ती काय माझ्या सारखं माझ्या मागे होती. साक्षी, साक्षी, अरे साक्षी गप्प बस. साक्षी तर लय रडली. साक्षीची तर माया सारखं करत होते. आणि मोठा भाऊ ते मोठ्या भावाला तर तोंड पण दिसलं नाही वडिलाचं. मोठा भाऊ आणि बारका भाऊ पुन्हा पुण्याहून आले, कामाला गेले होते, वडिलांनीच लावलं होतं कामाला. अचानक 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 असं का झालं काहीच कळालं नाही. आमचे वडील आम्हाला सोडून गेले. त्याला वडील नाही त्याला मित्रा हो, वडील असले तर खरं जीवन. आम्ही एवढं आनंदी जगत होतो, आनंदी जगत होतो की अचानक आमच्या देवाला, आमचा बाप आमचा देव होता, देवानं आमच्या वडिलाला अचानक नेलं. का तसं केलं काही कळत नाही. अचानक मी हसत खेळत हसत खेळत राहत होता. साक्षी, मी, वडील आणि आई चौघच होता इथं. असं मला वाटत होतं की मी वडिलापाशी एकुलता एक आहे. आणि वडील दोन तर भाऊ पुण्यालाच होते कामासाठी गेलेले. आणि अचानक अचानक अटॅक आला वडिलाला.
कशानं झालं काहीच कळालं नाही. आणि आम्हाला ही एकटे करून गेले सगळे. आई तर आईची तर लय बेकार परिस्थिती. आईला तर काही कळत नाही, सारखं आई रडते. कोणी पण आलं की सारखं रडत राहते आई. का असं केलं? साक्षीचा तर लय जीव लावित होते वडील. मोठा भाऊ पण आला पुण्याहून आणि आता सगळी जिम्मेदारी माझ्यावर आलेली आहे. आता कसं करावं काही कळत नाही. वडील होते तेव्हा सगळं सांभाळून घेत होते. मला एक एक शब्द बोललेले मला आठवण येते वडिलाची. वडील अचानक आम्हाला सोडून गेले, काहीच कळत नाही हे कसं झालं. हा. देवाला पण आमचंच सुख देखवत नव्हतं. एवढे खुशीत, एवढं आनंदित, एवढं याच्यामध्ये आम्ही होतो खुशीमध्ये ना अचानक आमच्या वडिलांनी आमच्यापासून लांब केलं. का असं केलं देवानं? मी सगळ्या म्हणत होतो की माझं लय चांगलं झालं, माझं लय चांगलं झालं. न वडिलांनी माझ्या लांब केलं माझ्यापासून. का असं केलं देवाला माहिती. सगळं माझं आम्ही लय खुश होतो, आम्ही एवढं आनंदी होतो. तुम्हाला माहिती आहे किती आनंदी होतो. देवानं असं नव्हतं करायला पाहिजे आमच्या वडिलांनी. वडिलांनी न्यायला नव्हतं पाहिजे माझ्यापासून.